तर मित्रो, आज सामूहिक नांगरणी स्पर्धा अंतरवली या ठिकाणी पार पडली. तर या ठिकाणी या जोडीबद्दल आपण सर्व जाणून घेणार आहे. तर दादा, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा. आशिष अशोक इंदुलकर. कुठून आलेले? कुठून आलेले? हेदली. जोडीचा किती नंबर झाला आज? किती सेकंदाला बसली गाडी? 19:50ला. गाडीचे ड्रायव्हर कोण होते आज? जाकी कोण होते? रामूदादा ओमने. गाडीची सुट्टी कशी झाली सांगाल काय थोडक्यात?
पहिली जराशी हे झाली, पाठीपुढे झाली. नंतर परत आम्ही जोडी हे करून परत लावली जोडीला.
ओके. ह्या बैलाचं मला नाव सांगा. सोन्या. याचं खास वैशिष्ट्य काय सांगाल काय?
हा पब्लिकला स्पीडने पळतो.
ओके. अजूनपर्यंत ह्या सोन्या बैलानं किती गुलाल गेलेत?
आता एक पाचवा सहावा गुलाल आहे.
2024मध्ये काय? ओके.
24मध्ये तीन.
ओके. आणि ह्या बैलाचं नाव? शिवा आणि सोन्या ही दोघं एका दावणीची बैल आहेत काय? ओके. आज तुमचा चौथा गुलाल झाला आहे, तर कसं वाटतंय थोडक्यात?
थोडंफार होतं मैदान जरासं हे होतं, त्यामुळे काय पाठी पडून.
ओके. अजूनपर्यंत म्हणजे शर्यत क्षेत्रामध्ये उतरलात तर तेव्हापासूनचा हा गुलाल म्हणजे किती आहे थोडक्यात आठवते काय?
गेल्या वर्षी दोन झाले.
ओके.
दोन झाले आणि ह्या वर्षी तिसरा.
ओके, म्हणजे टोटल पाच. म्हणजे गेल्या वर्षीपासून बैलगाडी क्षेत्रामध्ये उतरलात.
गेल्या वर्षी 5 ऑगस्टला आणली.
ओके. जोडीची खरेदी कुठून केला होता? जोडीची खरेदी?
कोल्हापूरला, आदित्य पाटील आणि सुशांत जाधव.
हा बैल दोघं पण एकाकडून केले. कितीला खरेदी केलेली जोडी?
ही जोडी तेव्हा 1.90ला केली.
1,90,000. जोडीचं काय बघून जोडी घेतला होता?
जोडीचं त्या आम्ही बघितलं होतं स्पीड सगळं, शिकवण त्यांची होती, चांगली वस्तू होती म्हणून आम्ही
आज चिखल नांगरणीला पळते जोडी, तर याच्या अगोदर चिखल नांगरणीला कधी पळाली होती काय बैलगाडी बैल घ्यायच्या अगोदर?
तिकडे वरती तशी नव्हती, ती बाजारातनं मार्केटनं आली होती तेव्हा त्यांनी 15 दिवस त्यांच्याकडे हे केली होती. त्याच्यानंतर आम्ही खाली आणली होती जोडी. त्या गेल्या वर्षी 5 ऑगस्टला आम्ही ही जोडी आणली आणि लगेच 6 ऑगस्टला आम्ही ह्याच मैदानावर
आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिला.
ओके. ही बैल छकड्याला पळताना दिसेल का आपल्याला?
धन्यवाद देतो.
ह्या वर्षी पळाली.
ओके.
पुढच्या पण दिसेल. आणि छकड्याचे
इथं आमच्याकडे एक सापडलेलं आहे.
सागर दादा ड्रायव्हर.
हा सागर भोजने दोघे जण आम्ही छकड्याला आणले.
गोलक पाटवानी तुमचा प्रयत्न बघा.
दादा, मला या सोन्या बैलाबद्दल काय सांगशील थोडक्यात?
सन्मान करायचा.
शिवाय.
सॉरी, शिवा.
शिवाचं वैशिष्ट्य असं की जाग्यापासून तळ जास्त आहे व्हायला.
ओके.
चांगला पोच.
बक्षीस समारंभाला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम
दादा, तू आजपर्यंत किती वर्ष झाली बैलगाडी क्षेत्रामध्ये वावरतोयस?
तरी पण 7-8 वर्ष तरी झाली बैलगाडी क्षेत्रात ड्रायव्हर काम करतो.
ओके. छकड्याला?
छकड्यालाच करतोय.
छकड्याला. ओके. चिखल नांगरणीला सुट्टीचं काम करतो काय?
होय, सुट्टीला करतो.
सुट्टी जबरदस्त ह्या बैलाची.
होय होय.
आणि ह्याची?
ह्याची ओमकार राऊत म्हणून करतो.
ओके. दादा, आज तुमचा चौथा झाला नंबर, बरोबर? तर तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप माझ्या चॅनलकडून शुभेच्छा. Thank you.